2 दिवसापेक्षा आजची संख्या ही दुपटीने वाढली आहे आणि उद्या आणि परवा अजून वाढणार आहे. आपण साधा घरात सत्यनारायण पूजा ठेवली, संध्याकाळी 4 वाजता 4 पाहुणे बोलवले तर दिवसभर सगळं घर कामाला लागतं. आणि सुजय दादांनी हा एवढा मोठा घाट घातला, याचं नियोजन हे इतकं शिस्तबद्ध आणि त्यांनी जे नियोजनाचे नियम घातले, नाही नाही मग कोणीही येवो, त्यांचा नियम 1 वाजेच्या नंतर कोणाला आतमध्ये, कोणाला बाहेर, कोणाला काय, हे सगळं नियमबद्ध पद्धतीने. आणि दादा रात्रंदिवस रात्रंदिवस मेहनत करून स्वतः लक्ष घालून जे करतायत. आणि बाबांनी स्वतः सांगितलंय की कार्तिक महिन्यात त्यांनी जे हे शिवपुराण शिर्डीच्या परिसरात ठेवलंय, या सगळ्या आम्हालाही सहस्र अश्वमेध केल्याचं पुण्य तर मिळतंय, पण त्यांना सुद्धा मिळणार आहे. आणि शंकराची त्यांच्यावर अशी कृपा होणार आहे की आम्हाला तर वाटतंय दादांना या पुढच्या पंचवार्षिकला एवढं मोठं मोठं पद मिळणार आहे की म्हणजे आम्ही आता त्याचा विचारही करू शकत नाही, एवढं मोठं पद त्यांना शंकर देणार आहे.
आज महिलांची संख्या होती, किती पुरुषांची संख्या, किती लोक असले याच्यामध्ये?
कमीत कमी 7 लाखाच्या आसपास म्हणजे. आणि दादांना हा पण शिवपुराण ठेवायच्या अगोदर विचार चालला होता दादांचा की पावसाचं काय, पावसाचं काय, पण सगळ्या बायका त्यांना म्हणत होत्या तुम्ही काळजी करू नका, पाऊस थांबणार आहे. त्या पद्धतीने पाऊस थांबला. शंकर नेहमी म्हणजे दादाचं मन एकदम साफ आहे, जे आहे ते तोंडावर बोलून फटाफट मोकळे होतात, म्हणून देव त्यांच्या बरोबर आहे, कायमस्वरूपी साईबाबा त्यांच्या बरोबर आहे, शंकरही त्यांच्या बरोबर आहे, म्हणून त्यांना प्रत्येक कामात सक्सेस देत आहेत देव.
हबप शारदाताई फोपसे, गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आज खरंच धन्य झालो आम्ही महाराजांची कथा ऐकून. आणि पहिले मी सुजय दादा आणि त्यांच्या नावात राधाकृष्ण विखे आहे, ते खरोखर त्यांनी आज आम्हाला भगवंताचं रूप दाखवलं. आणि जे कथाकार आहे त्यांना आम्ही भगवंताच्या रूपात बघतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पंडल तिन्ही भरलेले आहे. <clears throat>